धनुरास चंद्रबुध युती, चंद्रशुक्र लाभयोग. ह्या आठवड्यात अडचणीतून मार्ग शोधण्याचा प्रयत्न करा. धंद्यात कामे मिळवण्याचा प्रयत्न करा. कामात दगदग होईल. प्रकृतीची योग्य ती काळजी घ्या. वाहन जपून चालवा. कला व क्रीडा क्षेत्रात प्रगती होईल. प्रसिद्धी मिळणार आहे. राजकीय व सामाजिक कार्यात तुमचा प्रभाव वाढणार आहे. घरातील व्यक्ती तुमच्या निर्णयामुळे आनंदी होतील. नोकरीत सामान्य स्थिती राहील. संशोधनाच्या कार्यात दिशाभूल होईल. कोर्टाच्या कामात अडथळे निर्माण होतील. भरवशाची व्यक्ती ऐनवेळी टाळाटाळ करेल. विद्यार्थी वर्गाने स्वतःचे हित पाहावे आणि मन स्थिर ठेवून अभ्यासाकडे लक्ष द्यावे. काही महत्त्वाची कठीण कार्य ह्या आठवड्यात पूर्ण होतील, ज्यामुळे आपल्या जीवनात प्रगती करून पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन व प्रेरणा मिळेल. समाजातील मान्यवर तसेच सन्माननीय व्यक्तींचा सहवास या आठवड्यात तुम्हाला लाभणार आहे. गुरुतुल्य व्यक्तींचे मार्गदर्शन मिळाल्यामुळे काही उत्तम कार्य ह्या आठवड्यात तुम्ही करू शकाल. नवनवीन संधी मिळतील, त्याचे सोने.